त्या अख्ख्या उत्तर प्रदेशमध्ये जे काही पाकिस्तान्यांच्या आणि बांगलादेशांच्या ज्या बिहारमध्ये आणि ज्या झारखंडमध्ये जे अड्डे झालेत ना, ते रोज ट्रेन भरभरून इथे महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि ह्यांचे जे मोहल्ले आणि अड्डे उभे राहत आहेत ना, याचा त्रास होणार आहे भविष्यात आपल्याला.
आपल्या अधिकाऱ्यांच्या कृपेने हे जे सगळे मोहल्ले उभे राहत आहेत ना, हेच पुढे या देशाला घातक ठरणार. आम्हाला समजत नाही आम्ही कोणाला पोचतोत. आपल्याला पाकिस्तानशी युद्ध करायची गरजच नाहीये. उद्या जर काही घडलं तर आपल्याला आपल्याच देशात लढावं लागेल. हे सगळे ह्या नुसत्या झोपडपट्ट्या नाहीत, हे सगळे मोहल्ले आहेत आणि या मोहल्ल्यामध्ये आज पाकिस्तानी, बांगलादेशी हे सगळी लोक इकडे पोचली जात आहेत. हीच उद्या आपल्या अंगावरती येणार. हे जे सगळे मोहल्ले वाढून ठेवलेत ना या लोकांनी, हे ह्यांच्याच कार्यकाळात वाढले ना. या बांगलादेशांना आज फिरायला जागा कशी मिळते, राहायला जागा कशी मिळते? आणि हा भारतासमोरचा देशातला सगळ्यात मोठा धोका आहे. आपल्याला समजत नाही का? इतक्या वेळेला अनुभव येऊन देखील इतके बॉम्बब्लास्ट झालेत, इतकी माणसं मेली आहेत आजपर्यंत, पण ह्याच्यातनं आम्ही सुधरत नाही होत, आमचं प्रशासन सुधरत नाहीये. हे सगळे पाकिस्तानी मुसलमान आतमध्ये घुसलेत, बांगलादेशी घुसलेत, त्याच्यात ते अजून कोणते रोहिंगोर काय रोहिंगे काहीतरी नवीन नवीनच येत आहेत. माझी तर पंतप्रधानांना विनंती आहे, या ईडीच्या धाडी टाकताय ना तुम्ही, इन्कम टॅक्सच्या धाडी टाकताय ना, या आमच्या पोलिसांना विचारा, त्यांच्याकडे सगळा सोर्स आहे. या झोपडपट्ट्यांमध्ये असलेल्या मदरशांवरती एकदा धाडी टाका, तुम्हाला काय काय गोष्टी हाताला लागतील ते तुम्हाला कळेल. अहो गरजच नाही आपल्याला पाकिस्तानची, कशाला हवाय पाकिस्तान? उद्या जर काही घडलं तर आतमध्ये आवरता आवरता आपल्याला नाकी नऊ येणार आहेत. इतक्या गोष्टी आतमध्ये भरलेल्या आहेत. हे पाकिस्तानामध्ये येणार देखील ते नेपाळ मार्गे येत आहेत. माझं तर केंद्र सरकारला जाहीर सांगणंच आहे, हे तुमचं ते NRC आणि जे सगळं चालू आहे ना आपलं, पहिल्यांदा तुम्ही समझोता एक्सप्रेस बंद करा, ती बस सेवा पाकिस्तानची पहिली बंद करा. हवेत कशाला ह्याच्याशी आपल्याला संबंध? पण हा मोठा धोका आहे. हे असेच आले अनेक उभे राहिलेले अनेक मोहल्ले हे या देशाला त्रास देणार. उद्या जर युद्ध झालं तर आपल्या सैन्याला बाहेर जायची गरज नसेल, आतच लढावं लागेल. आतच धोका इतका निर्माण झालेला आहे की कोण येतंय कोण जातंय कशाचा कशाला संबंध राहिलेला नाहीये. की हे जे मुठभर आहेत, हे ओवैसी सारख्या ज्या अवलादी आहेत, यांच्या मागून फिरणारे जी जे लोक आहेत.